शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा गुणगौरव सोहळा व घरकाम करणाऱ्या महिला कामगारांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. रविवार दिनांक 31 मार्च 2024 जागतिक महिला दिन आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून प्रगतशील कोकण सामाजिक संस्था आणि सावली सहयोग संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच महाराष्ट्र श्रमिक सभा युनियनच्या वतीने विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा गुणगौरव सोहळा आणि घरकाम करणाऱ्या महिलांचे मार्गदर्शन शिबिर लोकमान्य नगर, काकासाहेब गाडगीळ मार्ग, टिळक भवन शेजारी, प्रभादेवी, मुंबई या ठिकाणी सायंकाळी 5:30 वाजता आयोजित करण्यात आले होते. हा कार्यक्रम केतन कदम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्या वेलनेस कोचच्या छाया परमार, उद्योजिका अर्चना सागरे, समाजसेविका सारिका सकपाळ, रणरागिणी ट्रस्टच्या अध्यक्षा स्नेहा अहिरे उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. घरेलू कामगारांची कामगार म्हणून नोंदणी व्हावी, घरेलू कामगार महामंडळाची वेगळी स्थापना व्हावी, 60 वर्षांवरील घरेलू कामगारांना मासिक पेन्शन मिळावी अशा अनेक मुद्द्यांवर प्रगतशील कोकण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र श्रमिक सभेचे संस्थापक सरचिटणीस केतन कदम यांनी मार्गदर्शन केले. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या डॉक्टर, नर्सेस, आशा सेविका, समाजसेविका, अंगणवाडी सेविका, उद्योजिका अशा अनेक महिलांचा सन्मानपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. डॉक्टर सीमा नेवरेकर यांनी महिलांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमास प्रगतशील कोकण सामाजिक संस्थेचे सचिव योगेश कांबळे, अंगणवाडी शिक्षिका पौर्णिमा बनसोडे, सावली सहयोग संस्थेचे अध्यक्ष राजेश घोलप, सचिव विशाल ताम्हणकर तसेच मान्यवर कार्यकर्ते, सभासद, शुभेच्छुक, हितचिंतक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रगतशील कोकण सामाजिक संस्थेचे खजिनदार उमेश मोहिते यांनी केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
नमस्कार. आज दादर येथे प्रगतशील कोकण सामाजिक संस्था आणि सावली संयोग संस्था यांच्या संयोगाने आज महिला जागतिक दिनाचा कार्यक्रम भरपूर उत्साहामध्ये साजरा झाला. ह्या कार्यक्रमामध्ये घरेलू कामगार महिला ज्या आहेत त्या महिलांसाठी ज्या महाराष्ट्र शासनाकडून ज्या काही सवलती आहेत ह्या सवलती आपल्याला माहीत नाही आहेत, परंतु ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला ज्या घरेलू कामगार महिला आहेत ह्या महिलांच्या ज्या सवलती आहेत त्या सवलतींची माहिती मिळाली आणि खूप चांगल्या प्रकारे सावली संयोग संस्था आणि कोकण सामाजिक संस्था हे खूप चांगलं कार्य करत आहेत. आम्ही महिलांना खूप सहकार्य करत आहेत. आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
प्रगतिशील कोकण सामाजिक संस्था आणि सावली सहयोग संस्था यांच्यामार्फत आज हळदी कुंकू कार्यक्रम महिला जागतिक महिला दिन पण साजरा करण्यात आला. तसंच अजून काही घरकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही वेगवेगळ्या जे स्कीम असतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आज ह्या दोन संस्थांच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याबद्दल या संस्थेचं मी मनापासून आभार मानते.
मेरा नाम छाया परमार है और मैं यहाँ पे विविध क्षेत्रातील जो मतलब प्रगतिशील कोकण सामाजिक संस्था और सावली सहयोग संस्था यहाँ पे हम लोग आए थे और यहाँ पे हमने देखा कि महिलाओं के लिए जो रोजगार योजना है, जैसे जो घरगुती काम करते हैं उनके लिए बहुत सारी योजनाएं निकाली है, बट वहाँ तक पहुँची नहीं है। बट यहाँ पे उन्होंने बहुत ही अच्छे से मतलब बताया है कि क्या क्या योजना है और उनको क्या क्या मिल रहा है, बट लोगों को पता नहीं है। तो उनको ये योजनाओं के बारे में अगर हम थोड़ा भी मतलब मदद करेंगे तो उनके लिए बहुत ही अच्छा है। और बहुत सारी योजनाएं निकाली है बट वहाँ तक पहुँच नहीं रही है। तो ऐसे अगर छोटे छोटे कार्यक्रम अगर हम करेंगे और उन तक हम पहुँचेंगे तो उनके घर वालों के लिए और उनके लिए बहुत सारी हेल्प होगी, क्योंकि उन वो जो महिला जो रहती है बहुत मतलब घर सबके घर में जाके काम करते हैं, बहुत सारा मतलब वो खुद का शरीर का भी नहीं देखते बट बहुत ही मतलब काम करते हैं। तो ये उनको ये योजनाओं का फल मिलना चाहिए। और ये यहाँ पे आके मतलब ये जो सावली सहयोग संस्था है यहाँ पे आके मतलब बहुत सारा उनको भी नॉलेज मिला और आगे भी मिलेगा। तो thank you so much यहाँ पे इनवाइट करने के लिए। Thank you.
आज प्रगतिशील कोकण सामाजिक संस्था आणि सावली सहयोग संस्था यांनी जो महिला दिनाचा कार्यक्रम ठेवला त्यामध्ये सर्व महिलांना बोलावून त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये महिलांना भरपूर माहिती मिळाली, घरेलू कामगार महिलांसाठी काय काय योजना आहेत, तसेच इतर महिलांसाठी काय काय योजना आहेत, ह्या सर्व योजनांबद्दल माहिती दिली गेली. आणि ह्या दोन्ही संस्था महिलांच्या उद्देशांसाठी आणि त्यांच्या सामाजिक आणि घरेलू ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी खूप खूप मेहनत घेत आहेत आणि खूप खूप योजना राबवत आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?